नमस्कार, आपण पाहत आहात लोकहित लाईव्ह न्यूज चॅनल, आवाज सर्वसामान्य जनतेचा. देव तारी त्याला कोण मारी. एस टी बस कोरड्या नदीच्या पात्रात कोसळता कोसळता वाचली, मोठी जीवितहानी टळली. हदगाव येथून एस टी बस पन्नास प्रवासी घेऊन नागपूरकडे निघाली होती. दिनांक चार मे रोजी सकाळी साडे अकराच्या सुमारास बसला नांदगव्हाण घाटात सिमेंट मिक्सर ट्रकने मागून जोराची धडक दिली. या धडकेनंतर समोरील सिमेंटच्या संरक्षक भिंतीत बस अडकल्याने पुढील अनर्थ टळला. या कठड्यावर ही बस अर्धी हवेत तर अर्धी नदीत पात्रात जाऊन स्थिरावली. अपघातानंतर प्रवाशांमध्ये एकच घबराट पसरली. त्यांच्या आरडाओरडी नंतर परिसरातील नागरिकांनी जवळच रस्त्याच्या कामाला असलेल्या जे सी बीला बोलून त्याच्या सहाय्याने बसमधील प्रवाशांना सुखरूप बाहेर काढले. त्यामुळे पन्नास प्रवासी थोडक्यात बचावले. बस अपघाताचे हे दृश्य मनाचा थरकाप उडविणारे होते. महागाव ते उमरखेड रस्त्यावरील नांदगव्हाण घाटातील निर्माणाधीन पूल अपघात क्षेत्र बनले आहे. विशेष म्हणजे मागील चार दिवसातील नांदगव्हाण घाटातील हा तिसरा अपघात असून दोन दिवसापूर्वीच या ठिकाणी दोन ट्रकचा समोरासमोर भीषण अपघात झाला होता. भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण या खात्याने त्या त्यावर अभ्यास करून महामार्गावरील त्रुटी कमी करणे गरजेचे आहे. नाहीतर वारंवार असे अपघात होऊन मोठ मोठ्या प्रमाणावर जीवितहानी होऊ शकते. Bureau report, Vijay Kadam, Umarkhed.